मकर संक्रांतीचा उत्सव निमित्त वनभोजनाचे आयोजन. भारत देशामध्ये हिंदू संस्कृतीनुसार दसरा, दिवाळी, होळी या धार्मिक सणांना जेवढे महत्त्व दिले जाते त्यातीलच मकर संक्रांतीचा सण म्हणजेच तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. महिला सुवासिनी ववसा पूजन करीत पुरणपोळीचा नैवेद्य करीत एकमेकांना आदरपूर्वक तिळगुळ भरवीत मकर संक्रांतीचा उत्सव मोठ्या आनंदात उत्साहित साजरा करीत असतात. याच उत्सवानिमित्त पत्रकार चंद्रकांत काळे यांच्या परिवारासह संक्रांतीनिमित्त वनभोजनाचा आनंद घेत कोकणातील पोपटी या पदार्थाचा स्वाद घेत रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका नेरळ माथेरान डोंगर माथ्यावरती ठिकाण असणाऱ्या आदिवासी वाडी जुम्मापट्टीमध्ये आदिवासी रहिवाशी दत्ता उघडे व त्यांची पत्नी सहाडे यांच्या परिवाराने एक आगळावेगळ्या पोपटी या पदार्थाचे अजब वनभोजनाच्या स्वरूपात आनंद घेऊन मकर संक्रांतीच्या दिवशी उंच भरारी घेणाऱ्या पतंग उडवण्याच्या प्रथेनुसार रात्री आकाशात आकाशकंदील सोडीत मकर संक्रांत सण साजरा केला. या प्रसंगातील काही छायाचित्रे. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
इकडे कॉर्नरला आता ते दोन्ही तिन्ही पीस
दोन झाले रे लगेच करे.
माझा झाला असेल.
जरा बंद कर ना प्रांत आहे. तुझा फोन कुठे आहे?
मम्मीच्या पर्समध्ये. मी पण नव्हता आणायला पाहिजे.
दत्ता आता वरती ना आपल्याला टाकायला लागेल, पूर्ण भरायला लागेल. हे मांसाहार पोपटी आहे, त्याचे सर्व पदार्थ याच्यात टाकलेले आहेत. आणि हे मडकं तुम्ही बघत असाल, या ठिकाणी एक छोटा खड्डा खोदला गेला आणि त्याच्यावर हे मडकं उलटं टाकलेलं आहे आणि त्याच्या एक पूर्ण त्याचं तोंड आहे ते पूर्ण आपल्याला एक भरलं पाहिजे असं त्या मातीने टाकून एकदम पूर्ण हे असं बंद झालं पाहिजे. त्याच्यानंतर हे बघा, आपण बघता इकडे गवत लाकडांचा एक आपण होळी कशी करतो तसं हे पूर्ण मडकं त्याच्यामध्ये जाणार आणि मग त्याला आग लावल्यानंतर ते बॉईल होणार. तर ती प्रक्रिया आता थोडक्यात चालू होते. दत्ता बंद कर.
आणि गोड गोड बोला. हे बघ आता पोपटीचं हे पेटवलंय.
त्याच्या आतमध्ये आपण पोपटी बनवण्यासाठी जे मडकं ठेवलेलं आहे त्याला आता चारी बाजूने आपण आग लावलेली आहे, उष्णता दिलेली आहे आणि त्यातून आता हे जे आतमध्ये मडकं ठेवलेलं आहे त्याच्यातले सर्व पदार्थ वाफेवर म्हणजे आगीवर बॉईल होणार आणि एक वेगळा आगळा खूप चांगला पदार्थ आपल्याला
अरे वा वा वा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. नाही हे चमच्याने घास भरवा. हे बघ पा, पा, प्राणू बघ प्राणू. अरे ते जुम्मा पट्टी नाही का घाटात लागते सुरुवातीला. हे बघ प्राणू.
काय बोलतो नितीन दादा?
मिळणार आहे.
काय बोलतोय तुला? हे बघ काय विषय चाललाय.
नॅचरल नॅचरल असतं.
बोललं तुला यायला, तुला बोललेलं यायला.
थंडीत बनायला पाहिजे रे एकदम प्रॉपर.
हम्म.
हे देख लोकेशन, देख लोकेशन.
तयार झालेली आहे.
कचरा धर या.
कचऱ्याला पिशवी ठेवा.
पांडू धर पांडू.
आणि सर्वजण याचा खूप छान आनंद घेत आहेत.
अंडा चांगला लागतो. चिकन चिकनचा पीस द्या
एक काम करा, पत्रावळी काढा, त्याच्यात काढा आणि फिरवा सगळीकडे.
हो, हे काय कारण ना एवढं लांब हात नाही पोहोचणार. दोघा दोघांमध्ये आहे ना, दोघां दोघा दोघांमध्ये घ्या.
पोपटीचा छान आनंद घेतोय आम्ही. वा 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 वा.
ए ज्यांना चिकन पाहिजे त्यांनी चिकन घ्या.
कुणाला शेंगा खायच्या आणि शेंगा खा.
खा ना दत्ता भाऊ. हा ते ह्या प्लेटीत देऊ ना बहिणी सगळ्यांना.
एक प्लेट घ्या ना, मग प्लेटीमध्ये ज्याला जसं पाहिजे तसं
मी तेच म्हणते, प्लेटीमध्ये द्या.
इकडे इथं ये ओम, इथं. हा सोड सोड ओम, ओम सोड. इथून सोड रे ओम.
कोण आला मम्मी? आज हवा नाही बाप्पा.
हम्म, हा इथून सोड, इथून सोड. हा गेलं.
गेलं गेलं गेलं. त्याला एवढी कशी हवा भेटली?
काय आदित्य गेला होय?
बघा ना, पाणी प्यायला गेला. दिवाळी संपली आता. हे बघ काय असं उडवायचं कळलं का? नाही आता असं उडवा, आता देतो परत असं खालून ना, असं खालून असं
नाही, चाललं.
नाही का येता येत ते खाली लगेच येतंय. वातावरण दमट आहे ना एकदम, असं खेचून घेतलंय.
आज अ, मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या अ, दिनी आम्ही एक अ, आगळ्या वेगळ्या वनभोजनाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म, महाराष्ट्र महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील नेरळ या ठिकाणी एक आदिवासी गाव आहे, एक खेडं आहे, वाडी आहे आणि त्या वाडीचं नाव आहे जुमापट्टी. आणि जुमापट्टीमधील या ठिकाणी दत्ता उघडे हे आदिवासी आमचे मित्र आहेत आणि त्यांच्याकडे मी आज एक चांगला मेनू, आमच्या मुलांना माहीत नाही, माझ्या पूर्ण कुटुंबासहित मी इथे आलेलो आहे आणि एक अतिशय एक चांगला मेनू म्हणजे त्या मेनूचं नाव आहे पोपटी. आज दुपारी पुरणपोळीचा मस्त बेत मारला आणि आज संध्याकाळी आम्ही माझ्या कुटुंबाबरोबर मी या ठिकाणी आलेलो आहे आणि माझ्या मुलांना, माझ्या नातेवाईकांना माझ्या कुटुंबासह मी घेऊन इथे आल्यानंतर त्यांना एक पोपटी प्रकार काय आहे, हा रायगड जिल्ह्यातील कोकणातील अतिशय चांगला हा प्रकार, एक चांगला मेनू या ठिकाणी आपण ह्याचं कारण असं आहे की थंडीच्या दिवसामध्ये ज्या वालाच्या शेंगा असतात त्या कोकणामध्ये जास्त प्रकारे होतात आणि त्या वालाच्या शेंगा आणि त्याच्याबरोबर मांसाहार आणि आपण अंडी वगैरे याच्यामध्ये बॉईल करतो. काही लोक व्हेज पोपटी पण बनवतात, पण आज आम्ही ही नॉनव्हेज पोपटी बनवतोय. आता ती बनवण्याची पद्धत अशी आहे की ह्याच्या पूर्ण हे मडकं आहे आणि या मडक्याच्या पूर्ण तळाला आपण कोणता पाला, भांबुर्डीचा पाला, भांबुर्डीचा पाला टाकलेला आहे. अतिशय आयुर्वेदिक पाला असतो तो आणि त्या पाल्याच्या वर आपण वालाच्या शेंगा टाकल्या, त्याच्यावर मीठ टाकलं, मीठ टाकल्यानंतर परत तो भांबुर्डीचा पाला टाकला, त्याच्यावर आपण अंडी एक डझन एक दीड डझन अंडी आपण ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, त्याच्यावर परत तो पाला टाकला, आयुर्वेदिक पाला, त्याच्यानंतर त्याच्यावर आपण चिकन टाकलं, चिकन टाकल्यानंतर परत तो पाला टाकला आणि हे आपण पाहत असाल बघा की पूर्ण इथे ह्या मडक्याच्या तोंडाच्या वरपर्यंत आपण इथे त्याला एकदम शेवटचं जे भाग आहे तिथे आपण केळीचं पान टाकलेलं आहे, जेणेकरून हे पूर्णपणे पाल्याने आणि त्या आयुर्वेदिक औषधी पाल्याने ते भरून गेलेलं आहे. आणि यानंतर आता आपण हे मडकं आपण त्या ठिकाणी एक जागा केलेली आहे, तिथे थोडा छोटा खड्डा केलेला आहे, एवढा पार्ट पूर्ण त्याचा खड्ड्यामध्ये जाणार आणि त्याला उलटं करून आपण त्याच्यावर विस्तवाने आग लावणार आणि मग ते आतल्यात बॉईल होणार. हा पदार्थ असा आहे की याच्यामध्ये तेल वगैरे वापरलं जात नाही, विदाऊट तेल. आणि जो भांबर्डीचा पाला आहे तो आयुर्वेदिक पाला असल्यामुळे आपल्याला अतिशय त्याचा सुगंध आणि एकदम चांगला प्रकारचा आपल्याला त्याचा फायदा होतो आरोग्याच्या दृष्टीतून आणि आपल्याला एक खूप चांगली पोपटी हा प्रकार आज आपल्याला खायला मिळणार आहे आणि आपण त्याचा स्वाद घेणार आहोत. आणि ह्याचं सगळं श्रेय जातं दत्ता उगले यांना, कारण की त्यांनी खूप मेहनत केलेली आहे या सगळ्या गोष्टीला. तर आतापर्यंतची ही प्रक्रिया, आता यानंतरची प्रक्रिया आपण पुन्हा व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.